रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशमाने तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. गणपती बाप्पा आले पण आणि उद्याच्याला जायची वेळ पण आली. तसं मी छान छान सगळं करून घातलं बरं का बाप्पाला, मला जमल तसं यथाशक्ती आणि म्हणजे माझ्या इच्छेने आणि प्रेम आणि भक्तीने घातलं. तर आता ना कालच मी तुम्हाला म्हटलं ना, मागच्या ब्लॉगमध्ये मी सांगितलं की मला गणपती बाप्पासाठी ना काजू कतली केली, तसंच मला बदामाचा शिरा करायचा होता. बघा ते गोपी भाऊमध्ये गोपी भाऊचं लग्न झालं ना का, ती गोपी भाऊ रव्याचा शिरा करते आणि त्यात बदाम टाकते. तो गोपी भाऊला कशी म्हणते, गोपी भाऊ हमारे इधर <clears throat> वो रवे का शीरा नहीं होता हमारे इधर, हमारे इधर बादाम का शीरा मतलब बादाम का शीराच होता है. तो बादाम का शीरा अलग होता है, मतलब बादाम भिगोते हैं, वैसे कुछ कुछ करते, वैसे रेसिपी आगे देखेंगे आपण. तर मग काल भिजवलेल्या बदामांचा आज मी शिरा बनवणार आहे. तर त्यासाठी बदाम एक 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 सोलायचा आहे. दोनच वाटी, दोनच छोटी फुलपात्री भरून मी काजू बदाम भिजायला घातले होते आणि त्या बदामाचा आम्ही दोघंजण मिळून आता साल काढत आहोत आणि साल काढल्याच्या नंतर मग याची पुढची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. आम्ही दोघांनी मिळून ना या बदामाचे एक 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 असे साल सगळे काढून घेतले. आता हे साल सगळे काढायला आम्हाला बराच वेळ गेला, पण ना त्यानंतर मी हे साल काढलेले एकदा धुतले परत बदाम आणि धुवून छान स्वच्छ कपड्यामध्ये ते पुसून घेतले. पण परत लक्षात आलं मला की हे वाटणं म्हणून मला थोडंसं पाणी टाकावं लागलंच, पण मी अगदी अत्यंत चमचाभरच फक्त पाणी टाकलं आणि पाणी टाकून ते मी बारीक करून घेतलं. काही काही होते अर्धे अर्धे बदाम, पण त्यात 2-3 होते, पण चालते, बरडा थोडासा असेल तरी पण चालेल. तर कढई गरम करायला ठेवायची, पहिली चांगली कढई तापवायची आणि त्याच्यामध्ये ही वाटलेले काजू टाकून घ्यायचे. आता हे जोपर्यंत <clears throat> म्हणजे ह्याच्यामध्ये पाणी आहे तोपर्यंत हे कढईला चिकटणार आहे. म्हणजे मी आधी ना मुगाच्या डाळीचा हलवा केला होता. तो मुगाच्या डाळीचा हलवा करायला जितकी मेहनत लागती ना तितकीच मेहनत याला लागती असं मला दिसून आलेलं आहे. खूप मेहनत आहे ह्याला बरं का, <clears throat> बऱ्याच वेळ करावं लागतं हे, याला बराच असा वेळ लागतो. नेमका व्हिडिओ एडिट करायला बसलं ना कोण नाही कोणी येतच, त्यामुळं म्हणजे फोन येतोच कोणाचा नाही कोणाचा, त्यामुळं थोडंसं असं माझं रेंगाळल्यागत बोललेलं आलं आहे, त्याच्यासाठी मी तुमची माफी मागते. मग तूप घालून घ्यायचं पहिलं, तर स्टार्टिंगला तूप टाकायचं एकदा आणि मग जरा थोडंसं असं असं ते दिसेल, पण मात्र खालचं जे आहे ना जे कढईला चिकटतं ते खरडायला विसरायचं नाही, कारण मग ते करपून करपून परत त्याचा अजून वेगळा थर वेगळ्या कलरचा जमा व्हायचा. मग परत थोडंसं असं आपल्याला वाटेल त्यावेळेला दोन तीन वेळा तरी तूप टाकून घ्यायचं. जोपर्यंत याचा रंग बदलत नाही, पांढऱ्याचा बदामी रंग होत नाही ना तोपर्यंत हे भाजत राहायचं, म्हणजे तुपावर परतत राहायचं. ज्यावेळेला याचा रंग असा बदामी होईल बदामासारखा त्यावेळेलाच याला सोडायचं. तोपर्यंत त्यात साखर टाकायची नाही किंवा कुठलीही गोष्ट टाकायचा प्रयत्न करायचा नाही. आता याच्यामध्ये मी थोडंसं केसर घातलं, म्हणजे थोडंसं दूध घातलं आणि दुधामध्ये थोडंसं केसर घातलं, कारण बिना दुधाचं जर घातलं ना केसर तर त्याचा रंग बदलत नाही असं मला बऱ्याच वेळा अनुभवास आलेला आहे. अत्यंत थोडीशी साखर टाकली शिवम जिमला जातो म्हणून शिवम साखर खात नाही, शिवमच्या पप्पाही साखर खात नाहीत. आणि मला मग सगळी दुनिया आवडती, पण काही बी खाल्लं की मला बाळसच येते. त्यामुळं मग मी काही एवढं फंदात पडत नाही गोड खाण्याच्या, जास्त आवडतं पण खात नाही, म्हणून कमी प्रमाणात गोड केलं. आणि अशा तऱ्हेने आपला शिरा आता झालेला आहे बदामाचा हलवा. तर आयुष्यात पहिल्यांदा केला आहे बरं का बदामाचा हलवा, जो मी आधी कधीच केला नव्हता. 4 बदाम आम्हाला माहेरात कधी बघायला भेटले नाहीत. आता इथं ते विषय सोडा करायचा. आणि आधी आता चला सगळ्यांकडं सगळं आहे, सगळ्यांनाच लहानपणी मिळालेलं नाही आहे, पण आपल्याला आता सगळ्यांना सगळं मिळते. तर आपण जपून वापरून भंजून आणि प्रेमाने आणि योग्यतेने खाऊयात, वाया नाही घालूयात. घेतला काय म्हणते ते, घेतला वसा टाकायचं नाही आणि उतायचं नाही आणि मातायचं नाही, असं योग्य रीतीने वापरायचं आणि योग्य पद्धतीने खायचं. अगदी कढई खरडून मी सगळी जमा केली. त्यानंतर माझी ही रिंग लाईट जी आहे ना ती थोडीशी क्रॅक झाली होती, म्हणजे त्या दिवशी कोण आल्यावरती पडली, जोरात पडल्यामुळं मग ती थोडंसं क्रॅक झाली इथं. मग मला एक आहेत एक दादा, ते माघारी दादा म्हणून, त्यांनी मला सांगितलं होतं की फेविक्विकमध्ये मीठ मिक्स करून लावायचं, आधी मीठ लावायचं आणि फेविक्विक लावायचं. ही आयडिया जी आहे ना मस्त आहे, मस्त म्हणजे खूप छान पद्धतीने चिकटते. नुसतं फेविक्विकने चिटकत नाही, पण फेविक्विक जर तुम्ही मीठ आणि फेविक्विक चिटकवलं तर कुठल्याही गोष्टी चिटकू शकतात, असं मला बऱ्याच वेळा अनुभवत आले. याआधी पण मी एक चिटकवलं होतं, काय चिटकवलं होतं हे माझ्या लक्षात नाही, पण चिटकवलं होतं. त्यानंतर व्यवस्थित अशी माझ्या शिवमनी फेविक्विकने ही रिंग लाईट चिटकवली आणि व्यवस्थित अशी झालेली आहे. छान अशी मी तयार झालेली आहे. पूजेला जायचे, सत्यनारायणाची पूजा आहे आणि तिथं पूजेला जायचे. छान अशी मी तयार झाले, देवाला जायचे. आणि तरी <laughs> काहीतरी महत्त्वाचं बोलायचं होतं. साड्या आहेत ज्याचं मला अजून व्हिडिओज टाकायचे आहेत, काठापदराच्या भरपूर आहेत आणि भरपूर साऱ्या अजून साड्या आहेत. आता आज म्हटलं होतं काढावा, तो येतोय ना आवाज, त्याच्यामुळं मला थोडंसं टेन्शन आलं आहे की टाकू की नको, मधीच आरती सुरू होती काय असं सुरू होते. त्यामुळं आपण म्हणजे म्हटलं उद्याच काढाव्या त्या सगळ्या साड्यांचे व्हिडिओज. आणि प्रॉपर मी माझी आज साडी घातली. आणि दुसरं म्हणजे आता आपण आरती आता शिवमाळ्यावर आरती करणार आहे मी. छान झाला आहे ना हा शिरा. मी देवाला नैवेद्य दाखवून घेतलेला आहे, सगळं झालेलं आहे. फक्त आता दिवा लावायचा म्हणजे आरती करायची राहिलेली आहे. नैवेद्य मी दाखवून घेतलेला आहे. आता पहिलं तर तिथं जाऊयात. हे वरचे देव आहेत माझे आणि आता आरती शिवमाल्यावरच होईल. पण शिरा हलवा म्हणजे ना एकदम असा ह्याच्यासारखं झालं आहे, काय म्हणतात त्याला, बदामचा हलवा आहे ना तो हे करतात बघा, मग आमच्या 16 सोमवारच्या पूजेला ना आम्ही हे केलं होतं, मुगडाळीचा हलवा केला होता. एकदम म्हणजे एकदम त्या टाईपमध्ये झालेला आहे, एकदम मस्त झाला आहे. थोडीशी मेहनत जास्त आहे त्याला, पण झाला आहे खूप छान. कारण ते जोपर्यंत त्याचं <laughs> सूट ते पाणी कमी होत नाही ना, तरी मी बऱ्यापैकी कापडामध्ये गुंडाळून ठेवले होते की पाणी होऊ नये त्याच्यामध्ये म्हणून. पण छान झालेलं आहे. मेहनतीचं फळ तर मिळतंच. कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा. चला आता पूजेत गेल्यावर भेटूयात. खरं सांगू मी काय एवढी खरं बोलते बघा, आज इतकी गर्दी आहे ना, रोज एवढ्या गर्दी, रोज एवढी गर्दी नसते, बायका नसते तेवढे पुरुष पण नसते. कारण आज प्रसाद आहे, महाप्रसाद आहे. एक दिवस संध्याकाळची आरती मी चुकवलेली नाही आहे. <laughs> चला आता कोणाला राग येईल येऊ द्या आला तर, पण जेवण म्हणलं की लोकांचं चालते. मग भाऊजी आणि माझी बहीण आली होती, म्हणजे माझे मेहुणे. मग आम्ही त्यांच्याकडून काल आरती केली, त्यांनी आरती केली भाऊजींनी आमच्या. त्यांनाही मी महाप्रसादासाठीच बोलवलं होतं. जवळच राहतात, माझी बहीण इथंच आहे जवळच. मग जवळ असल्यामुळं म्हटलं या जेवायला. मग ते दोघंही आले होते. आता काही दोघंच आहेत घरी, शिवानी दीक्षा तर नाही आहेत. मग छान अशी आरती करून घेतली आणि नंतर मग सत्यनारायणाचा प्रसाद घ्यायला आम्ही मंदिरात गेलो, कारण आधी किती गर्दी होती बघितलं ना. सत्यनारायणाचा प्रसाद त्यावेळेला मिळणं तर शक्यच नव्हतं, म्हणून मग आम्ही घरी आलो, आमच्या गणपती बाप्पाची आरती केली आणि नंतर मात्र दर्शन घ्यायला गेलो. आता सत्यनारायण भगवानाचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन मग नंतर प्रसाद वगैरे घेऊन आम्ही जेवायला गेलो. कालचं जेवण जर सांगायचं म्हटलं तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल. अप्रतिम जेवण होतं, छान होतं. आणि खरं सांगू, या जेवणाची चव घरच्या किती बी भारी करू द्या जेवणाला, ही चव येत नाही. सांबर भात आणि पुरी आणि त्यासोबतच शिरा होता आणि शिऱ्यासोबत हार्ट शेपवाले ते फ्राय म्हणून पापड होते. तर नाना आले, नाना म्हणले का माझा व्हिडिओ घे की तुला का असं मी ह्याच्यामध्ये चालतोय ना, म्हणजे जेवणावळीत मी चालतोय, लक्ष ठेवतोय, असा माझा व्हिडिओ घे. मग नानांना बी ॲड केलं, पोटभर असं जेवण केलं, डाएट बिएट सगळं गेलं ह्या 10 दिवसात उडून, काही नाही राहिलं. नंतर माझी बहीण जेवल्याच्या नंतर गेली, पण माझे मिस्टर काय अजून आलेले नव्हते. खूप वाट बघितली, तेव्हा कुठे 9:45ला अवतरले पतिदेव. मग <coughs> त्यांचाही व्हिडिओ घेतला, त्यांनी पाया पडले आणि मग जेवायला ते बसले. आणि खरं सांगायचं म्हटलं तर मी आधी जेवणार नव्हतेच, पण म्हटलं हे कधी येतात आणि कधी नाही, मी कायम आधीच जेवून घेते बाई या माणसाच्या. खरंच. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा बरं लवकर.